श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 35. कच देवयानी आख्यायन सीमंतिनीची कथा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, श्री गुरूंनी त्या ब्राह्मण दाम्पत्यास रुद्राध्यायाचे महात्म्य सांगितले, त्यानंतर काय घडले? सिद्ध म्हणाले, त्यानंतर दत्त विप्रांच्या पत्नी श्री गुरु नरसिंह सरस्वतींना म्हणाल्या, स्वामी, आता आमचा उद्धार व्हावा अशी तीव्र इच्छा आहे. तुम्ही मंत्रोपदेश देऊन आम्हाला कृतकृत्य करा. श्री गुरु म्हणाले, साध्वी, स्त्रियांनी पतीची मनोभावे सेवा करावी. त्यांच्यासाठी पतिव्रत धर्माचे पालन हेच कर्तव्य, हीच भक्ती आणि हाच जीवन मंत्र आहे. त्यांना मंत्रोपदेश केल्याने विघ्ने उभे राहते असा पूर्वापार अनुभव आहे. ब्राह्मणी म्हणाल्या, गुरुदेव, तुमचे बोलणे ऐकून माझे मन साशंकित झाले आहे. कृपा करून त्या संदर्भातील एखादी कथा सांगा. श्री गुरु म्हणाले, पूर्वी देव आणि दैत्यांमध्ये सारखी युद्धे होत असत. शुक्राचार्य हे देवांचे गुरु. त्यांना संजीवनी मंत्र अवगत होता. युद्धात मरण आलेल्या दैत्यांना ते आपल्या मंत्रविद्येने पुन्हा जिवंत करत असत. त्यामुळे त्यांचे सामर्थ्य वाढून त्यांच्यावर विजय मिळवणे देवांना अशक्यप्राय झाले होते. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी काय करावे हे देवराज इंद्रांना कळत नव्हते. म्हणून त्यांनी कैलासावर जाऊन भगवान शंकरांना सर्व वस्तुस्थिती सांगितली. ती ऐकून त्यांना राग आला. त्यांनी नंदींना आज्ञा केली, तुम्ही शुक्राचार्यांना ताबडतोब इथे घेऊन या. त्याप्रमाणे ते धावत गेले आणि ध्यानमग्न शुक्राचार्यांना तोंडात धरून घेऊन आले. शिवजींची क्षणाचाही विलंब न लावता त्यांना गिळून टाकले. हे वृत्त कळताच दैत्यांमध्ये हाहाकार माजला. शुक्राचार्य कित्येक दिवस शिवजीच्या पोटात अडकून पडले होते. कालांतराने त्यांच्या मूत्रमार्गाने ते बाहेर पडले. शिवजींना कळालेच नाही. त्यामुळे शुक्राचार्यांना भार्गव हे नाव पडले. मुक्तता झाल्यावर ते पुन्हा संजीवनी मंत्रप्रयोगाने दैत्यांना जिवंत करू लागले. इंद्रांना चिंतेने ग्रासले. त्यांनी देवगुरु बृहस्पतीची भेट घेतली आणि म्हणाले, गुरुवर्य, शुक्राचार्य संजीवनी मंत्राने दैत्यांना पुन्हा जिवंत करतात. त्यामुळे ते सारखे युद्ध प्रवृत्त होतात. अशा परिस्थितीत त्यांचा सामना करायचा तरी कसा? कारण त्यांच्यासारखे सामर्थ्य देवाकडे नाही. त्यांची शक्ती क्षीण झाली तर ती प्राण होण्यास वेळ लागतो. त्यावर काय उपाय करावा याविषयी तुम्हीच काहीतरी मार्गदर्शन करा. बृहस्पती म्हणाले, देवेंद्र, संजीवनी मंत्र षटकर्णी झाल्याशिवाय शुक्राचार्याचे सामर्थ्य कमी होणार नाही. म्हणून तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करा. त्यासाठी कोणाला तरी विद्यार्थी म्हणून गुप्त वेशाने त्यांच्याकडे पाठवा. त्याने शुक्राचार्याची सेवा करून त्यांचा विश्वास संपादन करावा. संध्यापर्यंत संजीवनी मंत्री प्रयोग शिकून घ्यावा. इंद्र म्हणाले, गुरुवर्य, तुमचे कच एक पाठी अतिशय चाणाक्ष आहेत. त्यांना पाठवायचे का? ते मान्य करून बृहस्पतीने कचांना बोलावले. त्यांचा सर्व योजना नीट समजावून सांगितले आणि म्हणाले, वत्स, तुम्ही ब्राह्मण विद्यार्थ्याच्या रूपाने शुक्राचार्याकडे जा. त्यांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घ्या आणि युक्तिप्रयुक्तीने संजीवनी मंत्र शिकून परत या. त्याप्रमाणे कच देवलोक सोडून ब्राह्मण कुमाराच्या रूपाने शुक्राचार्याच्या आश्रमात गेले. त्यांना विनम्र अभिवादन केले.
व म्हणाले, गुरुजी, मी तुमची कीर्ती ऐकून विद्याभ्यास शिकण्याच्या इच्छेने इथे आलो आहे. तुम्ही प्रेमळ आहात. तुम्ही माझा स्वीकार करा, मला शिकवा. मी तुमची सर्वतोपरी सेवा करीन. देवयानी या शुक्राचार्याच्या कन्या. त्या समयी त्या तिथेच होत्या. त्या पिताजींना म्हणाल्या, तात, हे ब्रह्मकुमार जिज्ञासू आणि सुशील आहेत. तुमच्याकडे चांगल्या उपदेशाने आले आहेत. त्यांना शिष्य करून अभ्यास शिकवा. कच अतिशय सुंदर व सुलक्षणी होते आणि त्यांना पाहताच देवयानीचे मन त्यांच्याकडे आकृष्ट झाले होते. हे आपले पती झाले तर किती बरे होईल, पण त्यांची यासाठी इथे राहणे गरजेचे आहे असा विचार करूनच त्यांनी शुक्राचार्यांना तसा आग्रह केला होता. त्या त्यांच्या लाडक्या कन्या असल्यामुळे त्यांनी त्यांचे ऐकले. कचांना आपले शिष्य करून घेतले. ते त्यांच्याच आश्रमात राहून विद्याभ्यास करू लागले. काही दिवसांनी दैत्यांना कच हे कपटवेशाने संजीवनी विद्या शिकण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना देवांनी पाठवले आहे ही गोष्ट माहिती झाली. ते सावध झाले. देवांना हा डाव हा हाणून पाडायचा असे ठरवून ते संधीची वाट पाहू लागले. एकदा कच समिधा मागण्यासाठी रानात गेले होते. शुक्राचार्यांनी काही दैत्यांनाही त्यांच्याबरोबर पाठवले होते. त्यांनी कचांना मारून टाकले आणि समिधा घेऊन आश्रमात आले. बराच वेळ वाट पाहूनही कच आले नाहीत म्हणून देवयानी चिंतामग्न झाल्या. त्यांनी पिताजींना कच आश्रमात आल्याशिवाय मी अन्नपाणी घेणार नाही असे स्पष्ट सांगून टाकले. त्यांनी निर्वाणीची भाषा ऐकून तेही काळजीत पडले. त्यांनी अंतर्दृष्टीने पाहिले असता कचांना कोणीतरी ठार केल्याचे दिसले. तेव्हा देवयानीचे मन राखण्यासाठी त्यांनी संजीवनीचा मंत्रप्रयोग करून त्यांना जिवंत केले. ते काही वेळाने आश्रमात परत आले. या घटनेनंतर दैत्य कचाचा अतिशय द्वेष करू लागले. पुढे संधी मिळताच त्यांनी त्यांचा घात केला. त्यांच्या देहाचे असंख्य तुकडे करून दशदिशांना फेकून दिले. सायंकाळ झाली तरी आश्रमात परतले नाहीत म्हणून देवयानी शोक करू लागल्या. त्यांनी पुन्हा तोच हट्ट धरला व शुक्राचार्यांनी पुन्हा जिवंत केले. दैत्यही ईर्ष्येने पेटले होते. शुक्राचार्य कन्येवरच्या प्रेमापोटी आपल्या शत्रूंना जिवंत करत आहे हे त्यांना पटत नव्हते. त्याचा कायमचा बंदोबस्त करायचा म्हणून एक अघोरी कृत्य केले. शुक्राचार्य मद्यपान करत असत म्हणून त्यांनी कचांना मारून त्यांचे शरीर जाळून टाकले. ती राख मद्यामध्ये मिसळून एका बेसावध क्षणी ते मद्य त्यांना प्यायला दिले. आता कचांचे जिवंत होणे अशक्य होते म्हणून आपला हेतू सफल झाला म्हणून दैत्यांनी सुटकेचा विश्वास टाकला. देवयानीचा आक्रोश, शुक्राचार्याची हबलता, पुन्हा तीच परिस्थिती. शुक्राचार्यांनी अंतर्दृष्टीने त्रिभुवनात शोध घेतला, पण कच दिसले नाहीत. ते रक्षारूपाने आपल्या पोटात आहेत हे कळताच त्यांना मोठा धक्का बसला. काय करावे हे त्यांना कळेना. देवयानींना वस्तुस्थितीची कल्पना दिली म्हणजे तुम्ही कचांचा नाद सोडा, त्यांना विसरून जा, कारण त्यांना जिवंत केल्यास माझा मृत्यू निश्चित आहे. त्या म्हणाल्या, तात, कचांवर माझे प्रेम आहे. मी त्यांना मनाने वरले आहे. तुम्ही स्वतःच्या प्राणभयाने त्यांना जिवंत करू शकत नसाल तर मीच प्राणत्याग करेन. ते म्हणाले, संजीवनी मंत्र मला एकट्यालाच माहीत आहे. मी मेलो तर मला कोण उठवेल? देवयानींनी त्यांचे पाय धरले व म्हणाल्या, कचाशिवाय मी जगू शकत नाही, तसे तुमचेही मरण इच्छित नाही. तुम्ही तो मंत्र मला शिकवा, म्हणजे कचांना जिवंत करताना तुम्हाला मरण आले तर मी तुम्हालाही जिवंत करेन. शुक्राचार्य म्हणाले, स्त्रियांना मंत्र सांगू नये असे शास्त्रवचन आहे. संजीवनी मंत्र षटकर्णी झाल्यास त्याचा प्रभाव नष्ट होईल.
मी काय करू? त्या म्हणाल्या, ठीक आहे, तुम्ही मंत्र घेऊन बसा, मी मात्र प्राणत्याग करते. बोलता बोलता शोक अनावर होऊन त्या मूर्छित पडल्या. शुक्राचार्यांना त्याची अवस्था पाहावेना. त्यांच्या मायेने ते विवश झाले. त्यांनी त्यांना सावध केले. त्यांना संजीवनी मंत्राचा उपदेश केला. त्यांचा प्रयोग कसा करायचा ते नीट समजावून सांगितले. शुक्राचार्याच्या पोटात असलेल्या कचांनाही तो ऐकला. तो 3 वेळा म्हणून नीट पाठ केला. देवांचा हेतू सफल झाला होता. संजीवनी मंत्रासारखे अमोघ रत्न त्यांना प्राप्त झाले होते. शुक्राचार्यांची संजीवनी मंत्राने कचांना जिवंत केले. ते त्यांचे पोट फोडून बाहेर आले. गतप्राण झालेल्या शुक्राचार्यांना देवयानीने जिवंत केले. कचांनी त्यांना वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, मी तुमच्याकडे विद्याभ्यास करतो हे दैत्यांना मान्य नाही, म्हणून ते वारंवार माझा वध करतात. तरी कृपा करून मला निरोप द्या. ते जायला निघाले म्हणून देवयानींना वाईट वाटले. त्या म्हणाल्या, तुमच्या प्राप्तीसाठी मी काय केले ते मलाच माहीत. माझ्या प्रेमाचा अवहेर करू नका. माझ्याशी लग्न करा. मी मनोमन तुम्हालाच वरले आहे. ते मनोगत ऐकून कच म्हणाले, देवयानी, हे तुम्ही काय बोलत आहात? गुरुकन्या ही भगिनी समान असते, हे कसे विसरता? आणि तुम्ही मला जिवंत केले आहे म्हणून माते समानही आहात. अर्थात मी तुमच्याशी विवाह करू शकत नाही. तेव्हा देवयानी संतापून म्हणाल्या, माझ्या इच्छेवर तुम्ही पाणी फिरवलेत आणि माझी उपेक्षा करून माझ्या पदरी जी निराशा टाकली त्याबद्दल मी तुम्हाला शाप देते की तुम्ही आत्मसात केलेल्या संजीवनी मंत्र तुम्हाला उपयोगी पडणार नाही. कच म्हणाले, तुम्ही मला व्यर्थ शाप दिलात. आता माझे वचन ऐका, तुम्हाला ब्राह्मणपती मिळणार नाही. तुमच्या पिताजींना संजीवनी मंत्र येत असला तरी तुम्हाला अर्थात एका स्त्रीला शिकवल्यामुळे त्या पुढे तो निष्फळ होईल. देवांना मात्र याचा उपयोग होईल. देवयानींना प्रतिशाप देऊन एक कच देवलोकी गेले. कार्यसिद्धी झाली म्हणून इंद्रादी सर्वांना आनंद झाला. त्यानंतर शुक्राचार्याचा मंत्र दैत्यांना कधीच उपयोगी पडला नाही. श्रीगुरु म्हणाले, साध्वी, म्हणून स्त्रियांना मंत्रोपदेश करू नये असा संकेत आहे. त्यासाठी पतीची सेवा ही साधना, हाच उपदेश मंत्र आणि पतीची किंवा गुरुच्या आज्ञेने व्रते, उपवास आदी गोष्टी कराव्यात. तेव्हा त्या ब्राह्मणी म्हणाल्या, गुरुदेव, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच तुमच्या चरणी आमची भक्ती अखंड राहील असा आशीर्वाद द्या आणि आमच्या कल्याणासाठी एखादे व्रत सांगा. तुम्ही सांगाल तसेच आम्ही वागू. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरूंनी त्या ब्राह्मण दाम्पत्यास सोमवारचे शिवव्रत करायला सांगितले. त्या व्रताचे महात्म्य विशद करणारी एक पुराण कथा सांगितली व ती कथा तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. सीमंतिनीची कथा. प्राचीन काळी नैमिषारण्यात चाललेल्या यज्ञसत्रात महामुनी सूत श्रोत्यांना मार्गदर्शन करत होते. एके दिवशी शौनकादिक ऋषींनी त्यांना विचारले, मुने, आम्हाला लोकांच्या कल्याणासाठी आचरणास सुलभ महाफलदायी असे एखादे उत्तम व्रत सांगितल्यास असल्यास सांगावे. सूत म्हणाले, श्रोते हो, भगवान शंकर हे त्वरित प्रसन्न होणारे दैवत म्हणून प्रसिद्ध आहे. ते आपल्या भक्तांच्या सर्व इष्टकामना पूर्ण करून त्यांच्या भवसागरातून सुखरूप तारून नेतात. त्याची प्रसन्नता लाभून आपले कल्याण व्हावे असे त्यांना वाटते. त्यांनी सोमवारचे शिवव्रत करून त्यांची आराधना करावी. या व्रतामध्ये सोमवारी उपवास करावा. सकाळी आणि सायंकाळी प्रदोषसमयी शिवजींची पंचोपचारे आणि षोडशोपचारे पूजा करावी. सायंकाळी भोजन करावे. मनावर आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवावे. हे व्रत ब्रह्मचारी, कुमारिका, गृहस्थ, सुवासिनी, विधवा स्त्रिया असे कोणीही करावे. या व्रताचे महात्म्य सांगणारी एक कथा स्कंदपुराणात आहे, ती सांगतो. पूर्वी आर्यावर्तात चित्तवर्मा नावाचे भूपती राज्य करत होते. ते पुण्यवान, न्यायप्रिय, पराक्रमी, धर्मात्मा व ऐश्वर्य संपन्न होते. त्यांना एक कन्या झाल्या. त्या अतिशय सुंदर व सुलक्षणी होत्या. त्यांचे नाव सीमंतिनी. तिच्या जन्मानंतर विद्वान ज्योतिषांनी त्यांचे भविष्य सांगितले. ते म्हणाले, राजा, या कन्या सूर्यसमान तेजस्वी, चंद्रासमान शांत स्वभावाच्या, लक्ष्मी समान स्वरूपवान व पार्वतीसारख्या गुणवान व जानकीसारख्या महान पतिव्रता होतील. याची मोठी कीर्ती होईल. या पतीसमवेत पुष्कळ वर्षे राज्य करतील. ते ऐकून त्या राजांना अत्यानंद झाला. त्यांनी त्या सर्वांना भरपूर द्रव्य दक्षिणा दिली. त्या ज्योतिषांमध्ये एक ब्राह्मण स्पष्टवक्ते होते. ते म्हणाले, राजा, या सर्वांनी वर्तवलेले भविष्य खरे असले तरी पत्रिकेमधील ग्रहदशेप्रमाणे राजकन्या 14व्या वर्षी वैधव्य योग आहे. हे ऐकून त्यांना मूर्छा झाली. त्यांच्या पत्नी चिंतेने व्याकुळ झाल्या. सीमंतिनी हळूहळू मोठ्या झाल्या. त्या 7 वर्षाच्या झाल्या तेव्हा चित्रवर्म्याच्या मनात त्याच्या विवाहाचे विचार येऊ लागले. पुन्हा पुढील भविष्य माहिती असल्यामुळे त्यांना धीर होत नव्हता. एकदा सीमंतिनी मैत्रिणीसमवेत खेळत असताना एक सखी म्हणाली, राजनंदिनी, तुमच्या पत्रिकेत 14व्या वर्षी वैधव्य योग आहे असे मी ऐकले आहे. ते ऐकून त्यांना खूप वाईट वाटले. त्या एकसारख्या चिंता करू लागल्या. काही दिवसांनी याज्ञवल्क्य ऋषीच्या पत्नी मैत्रेयी राजपरिवाराला भेटण्यासाठी आल्या. सीमंतिनीने त्यांना वंदन केले. त्यांना आपली चिंता सांगितली व म्हणाल्या, मातोश्री, तुम्ही तपस्वी आहात, महान पतिव्रत आहात. मी तुम्हाला शरण आले आहे. माझा सांभाळ करा. माझे सौभाग्य स्थिर राहील असा एखादा उपाय सांगा. सीमंतिनीचे सौंदर्य, शालीनता, विनम्रता व त्याच्या डोळ्यातील आर्तता पाहून मैत्रेयीला करुणा आली. त्यांनी त्यांना जवळ घेतले. त्यांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला व म्हणाल्या, बाळ, तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या. त्यांच्यासाठी सोमवारचे व्रत करा. त्या दिवशी उपवास करा. सकाळी स्नान करून पितांबर नेसावा. शिवजीची शांत चित्ताने पूजा करावी. त्यांचा अभिषेक केल्याने पाप नाहीसे होते. गंधाक्षदा व फुले अर्पण केल्याने सौभाग्य अखंड राहते. धूप, दीप, नैवेद्य आणि तांबूल अर्पण केल्याने ऐश्वर व तेज प्राप्त होते. नमस्कार केल्याने चारही पुरुषार्थ साध्य होतात आणि त्याच्या नामजप केल्याने अष्ट ऐश्वर्य भोगायला मिळते. त्याच्या प्रित्यर्थ ब्राह्मणास भोजन दिल्यास सर्व देवता तृप्त होतात. सोमवारचे व्रत करून त्या गौरीहराचे पूजन केल्याने भय, क्लेश, संकटे व महादुःखाचे निवारण होते. हे व्रत तुम्ही करा, म्हणजे शिवप्रभूच्या कृपाप्रसादाने तुमचे कल्याण होईल. मैत्रिणी त्यांना संपूर्ण व्रतनिधी समजावून सांगितला. त्याप्रमाणे त्या राजकुमारींनी बालवयातच सोमवारचे व्रत सुरू केले. सीमंतिनी उपवर झाल्या. चित्रवर्म्याची दैवावर हवाला ठेवून वंश संशोधनाला प्रारंभ केला. त्यांच्या मंत्र्यांनी देशोदेशी जाऊन सीमंतिनीस अनुरूप अशी स्थळे आणली. त्यावर विचारविमर्श होऊन नलदमयंतीच्या वंशातील इंद्रसेन राजाचे पुत्र चित्रांगद यांच्याशी त्याचा वाङ्मय निश्चय करण्याचे ठरले. उभयपक्षी बोलणी झाली. देशोदेशीच्या राजांना आमंत्रणे गेली. ठरलेल्या मुहूर्तावर चित्रांगद आणि सीमंतिनीचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. वऱ्हाडी मंडळी आपापल्या नगरात परतली. चित्रवर्म्याने आपल्या जामातांना व कन्यांना काही दिवस आपल्यापाशी ठेवून घेतले. त्यांचे खूप खोड कौतुक केले. त्यावेळी सीमंतिनी 14 वर्षाच्या झाल्या आणि शृंगारगृही राहत असताना एके दिवशी राजपुत्र चित्रांगद जलक्रीडेसाठी गेले होते. त्यांच्याबरोबर अंगरक्षक व अन्य सैनिकही होते. नौका विहार केल्यानंतर राजपुत्रांनी पोहण्यासाठी यमुनेमध्ये अथांग पात्रात उडी घेतली आणि काही कळायच्या आधीच ते पाण्यामध्ये अदृश्य झाले. ते बुडाल्याचे कळताच दोन्ही तटावरील सैनिकांनी एकच घबराट पसरली. नावाड्यांनी व उत्तम पोहणाऱ्यांनी पात्रात उडी घेऊन त्यांचा सर्वत्र शोध घेतला, पण उपयोग झाला नाही. हे वृत्त वाऱ्यासारखे सर्व नगरात पसरले. राजा, राणी, राजपरिवार, प्रजाजन सर्वांनी यमुनेकडे धाव घेतली. सीमंतिनीच्या दुःखाला तर पारावारच नव्हता. शंभू महादेवा, तुम्ही माझी उपेक्षा केलीत, माझे व्रत वाया गेले. भक्तरक्षक हे तुमचे ब्रीद आज खोटे ठरले. आता जगून काय करू, असा आक्रोश करत त्या प्राणत्यागास उद्युक्त झाल्या. इंद्रसेनही तातडीने आले. मग तिथे शोकसागराला एकच भरती आली. दुःखाने आभाळच फाटले होते. तिथे कोणी कोणाचे सांत्वन करावे? वातावरणात जीवघेणी खिन्नता भरून राहिली होती. सीमंतिनीने सहगमन करायचे ठरवले, पण राजपुत्राचे शव मिळाल्याशिवाय त्यांनी प्राणत्याग करू नये असे ब्राह्मणांनी निक्षून सांगितले. मंत्र्यांनी, दोन्ही राजांनी व राजस्त्रियांनी समजावून काढून त्याला महालात नेले. इंद्रसेन राजधानीत परतले. पुत्रशोकाने ते इतके खचून गेले की त्यांचे राज्यकारभारात लक्ष राहिले नाही. ही संधी साधून त्याच्या गोग्रजांनी त्यांना व त्यांच्या पत्नींना कैद करून सर्व राज्य बळकावले. सीमंतिनीवर झालेला हा दुसरा आघात. त्या पार उन्मळून गेल्या. चित्रवर्म्यांनी त्यांना धीर दिला. म्हणाले, बाळ, तुझ्याशिवाय आम्हाला कोणीतरी आहे का? आता तुम्हीच हतबल झालात तर आम्ही काय करावे? तुम्ही विधवा नाहीत. आपण चित्रगंधांची काही काळ वाट पाहणार आहोत. म्हणून तुम्ही सोमवारचे व्रत चालू ठेव. सीमंतिनीचा मैत्रेयीच्या वचनावर अढळ विश्वास होता. त्यांनी मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले व सोमवारचे व्रत पूर्वीप्रमाणे श्रद्धाभक्तीने करू लागल्या. इकडे यमुनेत बुडलेल्या राजपुत्र चित्रगंधांना नागकन्यांनी अमृत शिंपडून सावध केले. त्या त्यांना पाताळात घेऊन गेल्या. त्या नगरी अनुपम रचना पाहून ते अक्षरशः थक्क झाले. तेथील वैभवाचे काय वर्णन करावे? तिथे अतिभव्य आणि रत्नखचित गोपुरे होती. रत्नमाणिके सजलेली सर्व सुवर्ण महाल होते. राजकन्यांनी त्यांना देदीप्यमान राज्यसभेत नेले. तिथे सर्वत्र सर्पाचा संचार होता.
तक्षक हे तेथील अधिपती होते. ते भव्य सिंहासनावर बसले होते. त्यांच्या अलंकाराचे, वस्त्राचे आणि छत्र चामराचे तेज पसरले होते. त्यांना पाहून चित्रगंधांनी नमस्कार केला व त्यावेळी आपल्या सभेत एका मनुष्याला पाहून तक्षकांना नवल वाटले. त्यांनी नागकन्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला. मग चित्रगंधाची चौकशी केली. त्यांनी स्वतःबद्दलची सर्व माहिती सांगितली. ते पाताळात कसे पोहोचले तेही कथन केले आणि म्हणाले, नागराज, तुमच्या दर्शनाने मी खरोखरच कृतकृत्य झालो आहे. आज माझी पूर्वपुण्य फळास आली. चित्रगंधांचा विनय पाहून तक्षकांना परम संतोष वाटला. त्यांनी त्यांना अभय दिले व म्हणाले, कुमारा, तुमच्या घरी कोणत्या देवाची पूजा आराधना करतात? ते म्हणाले, नागराज, वेद ज्याची स्तुती करतात, तक्षक आणि शेष हे ज्याची कुंडली आहेत आणि संपूर्ण विश्व ज्याच्या अधीन आहे त्या भगवान शंकराची आम्ही भक्ती करतो. तेव्हा ते शिवभक्त आहेत हे कळताच त्यांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, कुमार, माझे नगर अतिशय रमणीय व सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने युक्त आहे. इथे अमृताच्या विहिरी आहेत, कल्पतरू आहेत. इथे रोग, पीडा, मोह, मरण नाही. इथे तुम्ही सुखाने राहा. चित्रगंध म्हणाले, महाराज, आग्रहाबद्दल धन्यवाद. आता माझी विनंती आहे, ऐका. मी माझ्या आई वडिलांना एकुलता एक मुलगा आहे आणि नुकताच माझा विवाह झालेला आहे. मी नदीत बुडाल्यामुळे ही सर्व मंडळी दुःखाने व्याकुळ झाली असतील आणि मला सुखरूप पाहिल्याशिवाय त्यांना धीर येणार नाही. तुम्ही माझे प्राणरक्षण करून जे औदार्य दाखवले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. तरी कृपा करून मला परत पाठवा. तक्षकांना चित्रगंधाचे म्हणणे पटले. त्यांनी त्याला अमृत पाजले, अमूल्य भेट वस्तू व अमोघ शस्त्रास्त्रे दिली, एक उत्तम अश्व दिला आणि माझे स्मरण करताच मी तुमच्या सहाय्यार्थ धावत येईल असे अभिवचनही दिले. आपल्या एकपुत्रांना त्याच्या समवेत जाण्यास सांगितले. चित्रगंधाने तक्षकांना वंदन केले. अत्यंत आपुलकीने त्याचा निरोप घेतला. मग अश्वारूढ होऊन तीव्र गतीने आपल्या नगराकडे निघाले आणि तिथे बुडाले होते त्या यमुना पात्रात 3 वर्षांनी अश्वारूढ अवस्थेत पाण्यात उसळी घेऊन बाहेर पडले. तो सोमवारचा दिवस होता. व्रतस्थ सीमांतिनी आपल्या सख्यासह स्नानासाठी यमुनेवर आल्या होत्या. त्यांनी त्यांना पात्रातून बाहेर येताना पाहिले व त्यांना ओळखले नाही. त्या सख्यांना म्हणाल्या, काय हे आश्चर्य, हे अश्वारूढ तरुण कोण आहेत? ते इच्छे रूपधारी राक्षस तर नसतील? हे किती तेजस्वी दिसत आहे. त्याच्या अंग सुगंध इथपर्यंत दरवळतो आहे. त्यांच्याबरोबर कुणी नागकुमार असावेत असे वाटते. त्यांनी भीतभीतच त्यांच्याकडे पाहिले. त्या समय ते आपल्या पतीसारखेच दिसत आहेत अशी एक शंकाही त्यांच्या मनात येऊन गेली. पण ते मानायला त्यांचे मन तयार होईना. चित्रगंधांनी त्यांच्याकडे पाहिले आणि ते संभ्रमात पडले. ते मनोमन विचार करू लागले, या तरुणी सीमंतिनी सारख्या दिसत आहेत, पण इतक्याच निस्तेज आणि कृश कशा? यांच्या भाळी कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, हा काय प्रकार आहे? ते अश्वावरून खाली उतरले आणि त्यांच्यापाशी जाऊन त्यांची आस्थेने विचारपूस केली. त्या लज्जेने काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या सख्यांनी त्यांचे नाव, गाव, कुळ, गोत्र सांगितले. त्यापुढे म्हणाल्या, महाराज, त्यांचे पती राजपुत्र चित्रगंध यांचे 3 वर्षापूर्वी याच यमुना डोहात बुडून निधन झाले. तेव्हापासून या शिवव्रताचे आचरण करतात आणि पत्नी वियोगाचे दुःख सोसत विधवेचे आयुष्य जगत आहेत. मग त्यांनी पुत्रवियोगाने त्यांच्या सासू सासऱ्याची काय अवस्था झाली हे देखील सांगितले. ते सर्व ऐकून चित्रगंधांना मोठा धक्का बसला. ते संतापाने पेटून उठले, पण त्यांना तसे दर्शविले नाही. मग सीमंतिनीही त्यांची चौकशी केली. त्या म्हणाल्या, तुम्ही ज्या आस्थेने माझी विचारपूस केली त्यामुळे तुम्ही मला जवळचे नातलग वाटत आहात. पण तुम्ही स्वतःबद्दल काहीही सांगितले नाही आणि तुमच्यासारखे देखणे स्वरूपही मनुष्यलोकी आढळत नाही. मग तुम्ही आहात तरी कोण? देव, सिद्ध, गंधर्व की किन्नर? मी तुम्हाला पूर्वी पाहिले आहे असे सारखे वाटते, पण संदर्भ लागत नाही. त्यावेळी बोलता बोलता त्याच्या पत्नीची इतका आठवण झाली की त्या शोकावेगाने रडू लागल्या. त्यांची अवस्था पाहून राजपुत्रांनाही अतिशय वाईट वाटत होते, पण ते तटस्थ राहिले. त्याची मृदू वचनाने त्या सांत्वन केले. मग एकांतात त्यांचा हात धरून हळुवारपणे म्हणाला, माझं नाव सिद्ध आहे. तुमच्या व्रतपुण्याईने तुमचे पती सुखरूप आहेत. हे माझे प्राणप्रिय मित्र आहेत. आजपासून तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दोघांची भेट घडवून आणेन आणि मी भगवान शंकराची शपथ घेऊन सांगतो, आता शोक करू नका. हे ऐकताच सीमंतिनीच्या आनंदाचे रडू आले. सिद्धाचे नाव, रूप, त्याचे बोलणे, त्याची आपुलकी, त्याचा स्पर्श या सर्व गोष्टीवरून चित्रगंधच आहे असे त्याला मनच ग्वाही देत होते. पण तसा निश्चय होत नव्हता. या साशंकित होऊन स्वतःशीच विचार करू लागल्या. मेलेला मनुष्य जिवंत होऊ शकत नाही, म्हणूनच हे सिद्ध आपल्या वेडी आशा दाखवत आहे. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवता येत नाही. पण त्या निष्ठेने व्रताचरण करत होते हे पाहून शिवजी प्रसन्न झाले व तर काहीही अद्भुत होऊ शकते हे वस्तुस्थिती आहे. कारण मैत्रेयीचे वचन अनुभूतीतून आलेले आहे. तेव्हा त्यांच्या मनाची द्वैध अवस्था पाहून चित्रगंधाने त्याला निरोप घेतला व तक्षक पुत्रासह वायुवेगाने आपल्या राज्याकडे निघाले. राजधानीच्या वेशीवर येताच चित्रगंधाने तक्षकपुत्रांना नगरात पाठवले. ते तडक राजसभेत गेले आणि शत्रू राजाला उद्देशून म्हणाले, चित्रगंध यमुनेत बुडाले होते, पण ते सुखरूप आहेत. ते नागराज तक्षकांना भेटण्यासाठी पाताळात गेले होते. तिथे त्यांचे सख्य संपादन करून सर्वसामान्य सामर्थ्यवान बनवून ते मायदेशी परतले आहेत. मी तक्षकाचा पुत्र असून त्याचा दूत म्हणून इथे आलो आहे. चित्रगदाच्या मृत्यूने खचलेल्या तुमच्या स्वामींना व त्यांच्या पत्नींना आधार द्यायचा सोडून तुम्ही कारागृहात डांबलेत. राजद्रोह करून त्यांचे राज्य बळकावलेत. या अपराधाला क्षमा नाही. आता मुकाट्याने त्यांना शरण जा. त्यांचे राज्य त्यांना परत करा, नाहीतर मी आत्ताच तुमचे परिपत्य करतो. तक्षक पुत्राचा व तो आवेश आणि त्याच्या बोलण्यातील धमक पाहून त्या दरबारात उपस्थित असलेले सर्व शत्रू प्राणभयाने अक्षरशः थरथर कापू लागले. त्यांची इंद्रसेन राजांना व त्यांच्या राणींना बंदीगृहातून मुक्त केले. त्याच्या उत्तम वस्त्राभूषणे देऊन सन्मानाने पुन्हा सिंहासनावर बसविले. त्यांचे पाय धरून वारंवार क्षमायाचना केली आणि जीवनदान मागितले. इंद्रसेन संभ्रमात पडले होते. तेव्हा तक्षक पुत्रांनी पुढे येऊन सर्व वृत्तांत सांगितला. त्यांच्या मुखातून आपले पुत्र जिवंत असल्याचे कळताच त्यांच्या आनंदाचा तिरेने मूर्छित झाली आणि तक्षक पुत्राचे त्यांना सावध केले. इंद्रसेनाने नगरात दवंडी पिटून लोकांना साखर वाटली. चित्रगदांच्या आगमनाचे वृत्त कळताच प्रजाजनांनी मोठा आनंदोत्सव केला. नगर शृंगारले, गुढ्या तोरणे उभारली. इंद्रसेन आपल्या परिवारासह मोठ्या उत्साहाने पुत्रभेटीस निघाले. मंगलवाद्याचे ध्वनी आसमंती घुमू लागले. चित्रगदांना पाहताच राजांना व राणींना अक्षरशः गलबलून आले. त्यांना आलिंगन देऊन उभयंतांनी अश्रूचा वाट मोकळी केली.
त्या मिलन सोहळ्याचे काय वर्णन करावे? राजाने पुत्रवियोगाने त्याची काय अवस्था झाली होती हे सांगताच चित्रगदांना खूप दुःख झाले. आपले माता पिता दुःखात असताना आपण तक्षकाकडे अनेक सुखोपभोग घेत होतो या विचाराने पश्चाताप करू लागले. त्यांनी मातापित्याचे पाय धरले व घडलेल्या प्रकाराबद्दल त्यांची क्षमा मागितली. मग ते भावंडांना भेटले, आप्तेष्टांना व मित्रांना भेटले. लोकांनाही त्या वाजत गाजत नगरात आणले. इंद्रसेनाने उपकारकर्त्या तक्षकाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्यांच्या पुत्राचा मोठा सन्मान करून त्यांना प्रेमाने निरोप दिला. चित्रगदाने तक्षकाने दिलेल्या भेटवस्तू आपल्या पिताजींना अर्पण केल्या व त्या पाताळातील सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून इंद्रसेन म्हणाले, चित्रगदा, हा सर्व शिवकृपेचा प्रसाद आहे. माझ्या सुनबाईने सीमंतिनीने ज्या निष्ठेने सोमवारचे व्रत, गौरीहराची आराधना केली ती निष्ठा आज फलद्रूप झाली. शिवोपासनेने पुण्याईने त्याचे सौभाग्य अखंड राहिले. इंद्रसेनाने तातडीने दूत रवाना करून हे शुभ वृत्त चित्रवर्माला कळविले. त्या निरोपाने साऱ्या आर्यवर्तात आनंदाला उधाण आले. चित्रवर्म्याने राजधानीत महोत्सव केला. ब्राह्मणांना व याचकांना उदार हस्ते दानधर्म केली. त्या समयी सीमंतिनीची मनोअवस्था काय वर्णावी? चित्रगदांच्या भेटीसाठी त्या आतुर झाल्या होत्या. त्यांनी कितीतरी दिवसांनी साज शृंगार केला. इंद्रसेन चित्रगदांना घेऊन आर्यवर्तास आले. त्यांनी आपल्या पुत्राचा सीमंतिनीशी पुन्हा विवाह लावून दिला. चित्रगदांनी त्यांना पाताळलोकीच्या अमूल्य भेटवस्तू दिल्या. तिथून आणलेले अमृत पाजले. मग त्या दोघं त्यांना घेऊन आपल्या नगरात परतले. त्यांनी सीमंतिनीसह पुष्कळ वर्षे राज्य केले. ही कथा सांगून श्रीगुरु त्या ब्राह्मण दंपतीस म्हणाले, सोमव्रताचे महात्म्य अगाध आहे. तुम्ही दोघांनी या व्रताचे नित्य आचरण करावे. ती माझीच सेवा आहे. या व्रत सेवेने तुमचे कल्याण होईल. त्यांची आज्ञा घेऊन दत्तविप्र पत्नीसह गावी परतले. तेव्हा आपल्या पुत्रांना आरोग्य प्राप्त झाले म्हणून त्याच्या मातापित्यांना खूप समाधान वाटले. सुनबाईंनी त्यांना गाणगापुरातील समग्र हकीकत सांगितली. ते ऐकून त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने वंदन केले आणि आनंद प्रित्यर्थ ब्राह्मणांना भोजन देऊन अपार दानधर्म केला. श्रीगुरूच्या कृपेने दत्तविप्रांना उत्तम गृहसौख्य लाभले. त्या दाम्पत्यास 5 विद्वान पुत्र झाली. त्यानंतर ते दाम्पत्य दरवर्षी श्रीगुरूच्या दर्शनासाठी गाणगापुरात जात असे. सिद्ध म्हणाले नामधारक गाणगापुरात असताना श्रीगुरूंची चौकडे कीर्ती झाली. त्यांचे चरित्र म्हणून अमृताईची पोळी आहे. भाविकांनी तृप्त होईपर्यंत त्या अमृताचे सेवन करावे. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.